सुर मेरा तुम्हारा आणि आता स्वर्गही नाचेल. हो, तो आवाज, ती भावना आणि त्या आवाजामागचा जादूगार पीयूष पांडे. भारताचं जाहिरातींचं जग म्हणजे फक्त विक्री नव्हे, ती भावनांची कहाणी आहे. एका माणसाने या कहाणीला आत्मा दिला आणि त्या आत्म्याचं नाव पीयूष. त्याचं जग वेगळं होतं. जेव्हा इतर लोक ब्रँड विकत होते, तो भारताला ओळख देत होता. Fevicol Ka Jod है, टूटेगा नहीं. कॅडबरी खाओ, जिंदगी झूम जाए. एशियन पेंट्स, हर घर कुछ कहता है. Hamara Bajaj. या सगळ्या जाहिराती फक्त शब्द नव्हत्या, त्या भारताच्या हृदयाची भाषा बनल्या. गावातल्या पायवाटेवर चालणारी मुलं, शहरातल्या स्वप्नांचा पाठलाग करणारे तरुण, आईच्या हातचा स्वयंपाक आणि बाबांनी दिलेलं शिकवण, या सगळ्यांमध्ये पियुषचं भावविश्व पसरलेलं होतं. त्यांनी आपल्याला शिकवलं की जाहिरात म्हणजे केवळ उत्पादनाचं प्रदर्शन नाही, तर ती माणसांशी नातं जोडण्याची कला आहे. त्याच्या ॲड्समध्ये विक्रीपेक्षा संवेदना होत्या, ब्रँडपेक्षा भारत होता आणि भारतापेक्षा मोठं काही नव्हतं. तो हसवायचा, रडवायचा, विचार करायला लावायचा. त्याच्या प्रत्येक जाहिरातीमागे एक जिवंत कथा होती, जी आपल्याला जोडत गेली, आपल्याला एकत्र आणत गेली. आणि आज जेव्हा तो या जगातून गेला आहे, तरी त्याचे शब्द, त्याची दृश्य आणि त्याची धून आपल्यात कायम जिवंत राहतील. मिले सुर मेरा तुम्हारा. हो, आता तो सूर स्वर्गात गुंजेल आणि.